जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत होंडाकडून आलेला F J five hundred R D या पॉवर टिलरचं स्पेसिफिकेशन. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनमध्ये ऑल हे क्लिक करा, जेणेकरून आपले माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा मिळतील. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आपण तरच ते त्याची पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळेल. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओचं जे इंजिन आहे आपलं F J F J five हंड्रेडचं जे इंजिन आहे हे ड्युएल एलिमेंट टाईपचं इंजिन दिलेलं आहे आणि बोर स्ट्रोक याचा सिक्स्टी एट फोर्टी फाय दिलेला आहे. कूलिंग सिस्टम याचं फोर्स एअर कूलिंग सिस्टम दिलेलं आहे. डिस्प्लेसमेंट याचं क्युबिक मीटर आहे ते एकशे त्रेसष्ट आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शन कोड जो आहे याचा तो जी सी आहे आणि फ्युल टँक कॅपॅसिटी याची दोन पॉईंट पाच लिटरची आहे. फ्युल टाईप याचं अनलीक गॅसोलीन लागणार याला आणि इग्निशन सिस्टममध्ये <clears throat> ट्रान्झिस्टराइज मॅग्नेटो इग्निशन सिस्टम दिलेला आहे. मॉडेल हा जी एक्स वन सिक्स्टी येतो. नेट पॉवर याची थ्री पॉईंट फायची किलोवॅटची आहे. त्याच्यानंतर स्टार्टिंग सिस्टम याची रिकॉइलिंग दिलेली आहे. ड्राय वेट जे आहे याचं जे वजन आहे ते आहे पंचावन्न किलोग्राम. डायमेन्शन याचं तेराशे चाळीस एम एम लांबी, नऊशे एम एम रुंदी आणि एक हजार ऐंशी एम एमची उंची दिलेली आहे. फोर स्ट्रोक इंजिन आहे, सिंगल सिलेंडर आणि इन्क्लाइन आहे पंचवीस डिग्रीचा. त्याच्यानंतर मॅक्सिमम टॉर्क जो आहे तो आहे दहा पॉईंट तीनचा. ल्युब्रिकेशन स्प्लॅशमध्ये येतं आणि इंजिन ऑइल कॅपॅसिटी याची झिरो पॉईंट फाय लिटरची आहे आणि कार्बोरेटरमध्ये हॉरिझॉन्टल टाईप दिलेला आहे बटरफ्लाय वॉलचा. मेकॅनिझम फ्रॉम इंजिन ट्रान्समिशन म्हणजे ट्रान्समिशन जे आहे ते आहे व्ही बेल्ट टाईप दिलेला आहे आणि मेन क्लच आहे तो बेल्ट टेन्शन टाईप दिलेला आहे. ट्रान्समिशनमध्ये दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बघायला मिळतो आपल्याला आणि ट्रान्समिशन ऑइल सिस्टममध्ये जी जी कॅपॅसिटी आहे ती आहे जवळजवळ एक लिटरची. आणि ह्याचा जो राऊंडअप आहे तो आहे अडीच तासाचा, म्हणजे तुम्ही जर का सिस्टम सुरू केला तर अडीच तास तुम्ही न थकता ह्याचं फुल कन्झप्शन क तुम्ही करू शकता, म्हणजे वापरू शकता अडीच तासापर्यंत. तर याची जी प्राईज आहे ती अठ्ठ्याहत्तर हजारापासून ते एक लाख दहा हजारापर्यंत असणार आहे, म्हणजे मिनिमम मी सांगतो तुम्हाला, म्हणजे रेंज आहे ती. आणि याची जी प्रत्येक जिल्ह्यामधली जी प्राईज आहे ना ही वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर हिची जी वॉरंटी आहे ती नाही मला मिळालेली, जर का कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. आणि जर का काय तुम्हाला डाऊट असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण ते क्लिअर करू. त्याच्यानंतर असंच जर का अजून कुठलं तुम्हाला व्हिडिओचं स्पेसिफिकेशन व्हिडिओ हवा असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आपण तो नक्की बनवू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच, धन्यवाद.